माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी चक्क बैलगाडा चालवून केले बैलगाडा शर्यतीचे उद्घाटन. कराड तालुक्यातील कार्वे गावात बैलगाडा शर्यतीचे आयोजन, परिसरातील बैलगाडा शर्यत शौकीनांची मोठी गर्दी. कराड तालुक्यातील कार्वे येथे आयोजित केलेल्या बैलगाडा शर्यतीचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी चक्क बैलगाडा चालवून केले. या बैलगाडा शर्यतीसाठी कराड तालुक्यासह विविध परिसरातील बैलगाडा मालकांनी हजेरी लावली आहे. या स्पर्धा पाहण्यासाठी कार्वे व परिसरातील बैलगाडा शर्यत शौकीनांनी मोठी गर्दी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.